नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचं 18 मार्च 2025 रोजीचं जे प्रसिद्धीपत्रक आलेलं आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले. विषय आहे महाराष्ट्र अन्न व औषध प्रशासकीय सेवा मुख्य परीक्षा 2023च्या गुणपत्रक व गुणांच्या फेरपडताळणीबाबतचं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. जाहिरात क्रमांक 11/2023 आणि 24 फेब्रुवारी 2023 अधिसूचना जी आहे त्याच्यानुसार आलेलं हे खूप खूप महत्त्वाचं अपडेट आहे. तर आयोगाच्या समक्रमांकाचे 4 मार्च 2024 रोजीचे प्रसिद्धीपत्रक. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची जी महाराष्ट्र अन्न व औषध प्रशासकीय सेवा मुख्य परीक्षा 2023चा अंतिम निकाल दिनांक 4 मार्च 2025 रोजी जाहीर करण्यात आला आहे. विषयाधीन परीक्षाच्या अंतिम निकालामधून शिफारसपात्र व नाशिफारसपात्र ठरलेल्या उमेदवारांना त्यांचे गुण उमेदवाराच्या खात्यामध्ये संबंधित परीक्षेच्या नावासमोरील व्ह्यू अंतर्गत उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. तसेच गुणांची पडताळणी रिटोटलिंग करू इच्छिणाऱ्या उमेदवारांना फेरपडताळणीकरता अर्ज सादर करण्यासाठी वेबलिंक उपलब्ध करून देण्यात येत आहे. सदर वेबलिंकद्वारे विहित शुल्कासह अर्ज सादर करण्याकरता पुढीलप्रमाणे कार्यवाही करणे आवश्यक असणार आहे. तर महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची mpsc.government.in या संकेतस्थळावर तुम्ही ऑनलाईन फॅसिलिटीमधील रिटोटलिंग ऑफ मार्क्स या लिंकवर जायचं आहे. त्यानंतर तुम्हाला अर्जात नमूद मोबाईल क्रमांक नमूद करून सदर क्रमांकावर प्राप्त होणाऱ्या OTP प्रविष्ट करून लॉग इन करायचं आहे. रिटोटलिंग संदर्भातील लिंकवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुमचं जे आहे सेव्ह बटनावर क्लिक करायचं आहे. गुणांची फेरपडताळणी करावायची असल्यास परीक्षेची निवड करून सेव्ह बटनावर क्लिक करायचं आहे. सेवा शुल्कासह विहित शुल्क ऑनलाईन पद्धतीने अदा करायचं आहे आणि त्यानंतर तुमचं जे आहे ते रिटोटलिंगसाठी जाणार आहे. तर त्याच्या संदर्भातलं जर काही अडचणी आल्यास तुम्हाला ईमेल ID आणि दूरध्वनी क्रमांक देण्यात आले आहे, त्यावरही तुम्ही संपर्क साधू शकता. MPSC आयोगाचा जो अन्न व औषध प्रशासन विभागाची जी भरती प्रक्रिया झालेली आहे, मुख्य परीक्षेचा जो निकाल लागलेला आहे त्याच्या संदर्भातलं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट होतं.